गुरुजनांचा ऐका, सद्गुरु माऊलीचा ऐका, ज्ञानेश्वरीचा ऐका, माऊलीचा ऐका. आणि ह्याही सगळ्यापेक्षा सांगतो तुम्हाला, जन्मदात्र्या आईचा ऐका आणि वडिलाचा ऐका. जी मुलं आईच आणि वडिलाचा ऐकत नाहीत, काय सांगा तुम्हाला. माऊली म्हणतात याच्यासारखा मूर्ख मानव दुसरा कोणी नाही. माऊलीनं ज्ञानेश्वरीमध्ये मूर्खाची व्याख्या करत असताना केलं नाही, पण माऊली तो मुलगा आई वडिलाचा ऐकत नाही, त्यांचा अपमान करतो, पण पूर्ण रायगड जिल्हा त्या-, त्याचा ऐकतोय आणि सगळ्याला तो तत्वज्ञान सांगतो. काय माऊलीच्या ओव्या आहेत, कधीतरी ज्ञानेश्वरी वाचून बघा तुम्ही. वाचता का नाही कधी? बघा ज्ञानेश्वरी वाचून काय म्हणतायत माऊली. माऊली म्हणतायत तोंड भरो का विचारा, परी अंतकरणी विषयाशी थारा, ना तुळेगा धनुर्धरा त्रिशुद्धी. मी अशा लोकांना मी मिळू शकत नाही. मग का मूर्ख म्हणलेलं याला? माऊली काय शब्द आहेत आता, काय सांगा तुम्हाला. ह्या ओव्या मी विचार करतोय टाकाव्यात का नाही म्हणून. का माल खूप महागडा आहे, उगं कुठेही उठलं की टाकायचा नाहीये तो. माऊली म्हणतायत घरी माता पितरा धड बोली नाही संसार, एक शब्द नीट बोलत नाही. ए रा विश्वभरी आदरा मूर्ख जायसा. सगळं आदर्श घेतोय, तालुका आदर्श घेतोय, सत्कार करतोय, पण माऊली म्हणतायत घरी माता पितरा, आईला आणि वडिलाला एक शब्द आयुष्यामध्ये नीट बोलत नाही. माझा विषय हा आहे. त्याच्या पुढची ओवी अतिशय अजब आहे, एकासाठी एक ओव्या. तुळशीची या झाडा द्रोरी घापे शिंतोडा, द्राक्षाची या बुडा दुधाची ओपी. तुळशीला म्हणतो, तिला काय व्हायला लागलं, लांबूनच पाणी फेकतो की रामकृष्णाने निघाला. आणि म्हणले द्राक्षाची या झाडा आळे करतो माती आणि पुन्हा दुधाची ओपी, पाणी नाही त्याला दूध घालतो का? नाही महाराज तुम्हाला नाही समजायचंय, बरं समजेल ना, तू समजून सांग ना. नाही म्हणले त्याला आहे ना त्याच्या बुडाला जर दूध ओतलं ना फळं भरपूर येतात आणि गोड फळं लागतात. तुळशीला काय फळही नाही फुलंही नाही. तुळशीची या झाडा दुरोनी घापे शिंतोडा असा करतो. आणि बागेत गेला द्राक्षाची या तरी बुडा दूधची दूध घालतो. हे अशी माणसं का सांगतो तुम्हाला हे हे ज्ञानेश्वरी अशी आहे माऊली. माऊलीनं आपल्या गुरुमाऊलीचं ऐकलंय, आई वडिलांचं ऐकलंय. तुम्हाला सर्वांना सांग एक प्रश्न विचारतो, तुम्ही हुशार शहाणी माणसं आहेत आणि बावीस वर्ष ऐकले. माऊलीच्या आई वडिलांनी जे देहांत प्रायश्चित घेतलं कुठल्या नदीमध्ये घेतलं बोला?
इंद्रायणीमध्ये का चंद्रभागेत का भीमा का भामा का कोहना का कृष्णा काय गोकर्णा वगैरे कुठल्या नदीमध्ये घेतलं? इंद्रायणी, बरोबर. किती वर्ष झाले सप्ताला? किती वर्ष आहे पेटी मास्तर? बावीसावं. तुम्हाला बावीस वर्षामध्ये हे सुद्धा माहित नसावं. इंद्रायणीमध्ये नाही, जिथं कुंभमेळा आहे ना, तीर्थराज प्रयाग, जिथे गंगा यमुना आणि सरस्वती, विश्वाला पावन करणारी गंगा यमुना आणि सरस्वती त्रिवेणी संगम जिथं आहे ना युपीमध्ये, तिथं गेलेले एक हजार किलोमीटर आहे. आणि इथून पायी गेले. जायच्या आदल्या दिवशी चारी भावंडाला जवळ घेतलं आणि चारी भावंडाला उद्देशून सांगितलं, विठ्ठल पंत बोलतायत, माऊली ज्ञानदेवा सोपाना मुक्ता निवृत्ती, काय बाबा हे बघा, आपल्याला गावाने गावाच्या बाहेर हाकललंय. सिद्धबेटामध्ये अजूनही तुम्हाला बघे सापडलं नसेल. इंद्रायणीच्या तीरावर विठ्ठल पंतांनी बांधलेल्या झोपडीचा पाय आहे अजून, दगडामध्ये बांधलेला पाय आहे इंद्रायणी तीरावर. तिथं झोपडी बांधली होती. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, त्या दरवाजा उघडा, तिथं तो ती झोपडी आहे. आणि तिथं बोलून घेतलं आणि चौघांना सांगितलं चारी भावंडाला, मी निघलोय, आम्ही आता आम्ही दोघंही पती पत्नी निघलोय आणि आमच्या जाण्याचं ध्येय उद्दिष्ट हेच आहे, तुमचं कल्याण व्हावं, तुम्ही स्वतःचा उद्धार करून जगाचा उद्धार तुमच्या हातानं व्हावं, हे आमची भावना. जवळ बोलून घेतले चारी भावंड, लहान आहे तो, लहान आहेत लहान. मुक्ताबाई तर रांगते मला नुकतीच पाऊल टाकायला लागलेली मुक्ताबाई, चिमुकली मुक्ताबाई, अशा वेळी ती निघालेत चारी भावंडाला सोडून. विठ्ठल पंत बजावून सांगतायत, पैठणमध्ये माझ्या मामाच्या गावी मी केलेली तपश्चर्या बारा वर्ष आणि माझ्या गुरुग्रही काशीमध्ये राहून केलेली तपश्चर्या अभ्यास बारा वर्ष, बारा आणि बारा चोवीस, चोवीस वर्षाच्या तपश्चर्याचं फल, त्या पुण्याचं तपाचं फल, ते पुण्य मी तुम्हाला देतोय. तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा, तुमच्या आईचे आणि वडिलाचे आणि तुमच्या खानदानाचे नाव सूर्यचंद्र असेपर्यंत अजरामर झालं पाहिजे. जगातल्या सर्व मानवी जातीनं आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती केली पाहिजे. आरती जगातला असा माणूस नाही महाराज. असेल मुस्लिम वगैरे इतर लोक हे जे आपले बी असतील काय हिंदू त्या लायकीचे मुसलमानासारखे, ते नसतील करत, त्याला नसेल टाइम मिळत. पण आपला मनुष्य म्हणला ना, आरती ज्ञान राजा आरती तुकारामा, हे म्हणावंच लागतं. जगानं आरती करावी एका वनवासी पोराची, जातीच्या बाहेर टाकलेले, गावाच्या बाहेर हाकललेल्या मुलांची आरती करावं. हे जगणे. तुम्ही ज्यावेळेला टाळ घेऊन उभा राहता, वाजवायला बसता, आम्ही कीर्तन करायला उभा राहतो ना, हे डोक्यामध्ये ठेवत जा. माऊली म्हणतायत, एरा बहुत जोडे ती किरीटी जाईंची भजने भोगासाठी. जे आशा तिमिर दृष्टी मंद झाले केम्म होणार याचे भजन, हे तो संसाराचे साधन. संसार करण्यासाठी भजनच करावं लागतं असं नाहीये. आपला उद्धार झाला पाहिजे, आपलं कल्याण झालं पाहिजे. बाल होय माऊली म्हणत जिद्दीने निघाले चारी भावंड. आणि एवढं आपल्या आईचं आणि वडिलाचं नाव एवढं मोठं करायचं. एक जीवन जर ब्रह्मचर्य राहिलं ना, जगावर उपकार करणारा ग्रंथ लिहिला आहे ज्ञानेश्वरी. सातशे अठ्ठावीस वर्षे त्या ज्ञानेश्वरीचं वय आणि वयाच्या चौदा वर्षे लिहिली मंडळी. आपल्या गावाचं काय नाव आहे?
रासलवाडी.
हा,
रासलवाडी.
सासळवाडी, रासळवाडी असू द्या, रासळवाडी असो ते काय पण असो आहे, चांगली वाडी, पक्का लक्षात ठेवा.
रासलवाडी.
चौदा वयाच्या चौदा वर्षी ज्ञानेश्वरी सांगायला सुरू केली माऊलीनं गीतेचा अर्थ, आणि सोळाव्या वर्षी संपवली. दोन वर्ष चाललेला सत्संग. महाराज काय सांगावं. हा, एकनाथ महाराज अभंग लिहितायत. माऊलींनी संपूर्ण विश्वातल्या मानवी जातीवर उपकार केलेत महाराज. केला जगासी उपकार, केला जगासी उपकार, उपकार
केला जगाचे उपकार, केला जगाचे उपकार,
केला जगासी उपकार, केला जगासी उपकार, केला जगासी उपकार, उपकार,
केला जगाचे उपकार, केला जगाचे उपकार.
तारियेले नारी नरा, तारियेले नारी नरा, केला जगासी
उपकार, केला जगाचे उपकार.
या एका जातीवर नाही, एका धर्मावर नाही महाराज, एका राजावर नाही, एका राष्ट्रावर नाही, जगावर उपकार केलेत माऊलीने. आणि कुठले उपकार केले? माऊलीने हरिपाठ दिलाय, माऊलीने ज्ञानेश्वरी दिली तुम्हाला, आणि त्या मोबदल्यात तुम्ही काय दिले? अहो, मधुकरी मागायला गेलं तर लोकांनी अंगावर चिखल फेकावं, शिव्या घालाव्यात, मारावं लोकांनी. आणि याच लोकांना माऊलीने ज्ञानेश्वरी दिली. तुम्ही काय दिले आम्हाला? आम्हाला माहिती, जे दिलं असेल ते आमचं आम तुमचे आम, आम, आमच्याकडे असू दे, पण आमची ज्ञानेश्वरी घ्या आणि कल्याण करा, जीवनाचा उद्धार करा. जीवनामध्ये केला जगाशी उपकार, तारी येले नारी नर, पूर्ण विश्वाला तारणारी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी पुस्तक नाहीये, ग्रंथ नाहीये, त्याला नुसता ओवाळायचा ग्रंथ नाहीये. ज्ञानेश्वरी जशा भाकरी आणि भात आणि भाजी खातो तसा खायचा ग्रंथ तो खावा लागतो. तो अहो रात्र दिवस तिच्यामध्ये झोकून द्यावं लागतं, तेव्हा तुम्हाला ती जवळ करते. लांबून लांबून दहा पाच ओम नमो जे आद्य वेद प्रतिपादन दिले ठेवून निघाला. नाही म्हणले वेळच नाही, नाही म्हणले मरायला वेळ नाही. बरं, मरायला वेळ नाही का? कोरोनानं शिकवलं मरायला वेळ आहे का नाही, आणि गनिमत आहे त्याच्यामधून आपण जगलोय. का सांगतो तुम्हाला, चिमुकली बाळ येते, लहान आहे, पण ठरवलं माझ्या माईचं जन्मदात्र्या, माझ्या आईचं नाव, माझ्या वडिलांचं नाव या पृथ्वी तलावर सूर्य चंद्र असेपर्यंत अजरामर झालं पाहिजे. याच्यासाठी काय करावं लागेल आणि किती दिवस? हा, काय सांगावं तुम्हाला. माऊली म्हणतायत, नामदेव महाराज अभंग लिहितात आणि भगवंत बोलतायत, जो जो दिवस उगवला तो तो ज्ञानदेव सफल केला. तरुण मुली बसलेल्या आहेत, तरुण मुलं आहे, मोबाईलमध्ये तुमचं आयुष्य पूर्ण बर्बाद होत आहे. आमच्याकडं नाही असं नाही, चुकीच्या मार्गाने रात्र रात्र जागत बसून, चुकीच्या मार्गाने चुकीचे कोणाचे भांडणं तंडणं लफडे बघत बसणं, हे चुकीच्या मार्गाने जाता आयुष्य बर्बाद होते. ज्ञानेश्वरीला वेळ द्या. किती महिने चालले अहो, किती साठ वर्ष ऐंशी वर्ष काय देवा लावला तुमच्या जीवनामध्ये? हा, काय केलं तुम्ही? दोन पोरं जन्माला घातली, एक पत्नी पाय पत्नी, दोन चार वाकला, दोन एकर जमिनी आणि एखादी गाडी, हे तुमचं जगणं आहे? अरे हे जनावराला समजतंय, हे कळलं. काय केलं पाहिजे? बघा शब्द कसे आहेत. माऊलीकडे बोर्ड दाखवताना भगवंत म्हणतात, माझ्या माऊलीनं जो जो दिवस उगवला तो तो ज्ञानदेव सफल केला. आणि किती दिवस? एकवीस वर्ष तीन महिने आणि पाच दिवस, एवढं आयुष्य माऊलीला. आणि त्याच्यातले जो जो दिवस उगवला, जो जो सूर्य उदयाला आला ना, तो तो ज्ञानदेवे सफल केला. पद पदांतर कतीला जेणे आत्माराम संतोष. गीतेचा अर्थ लावला, तिचं नाव आहे ज्ञानेश्वरी. एकवीस वर्षाच्या पोरानं वयाच्या चौदा वर्ष सुरू केलेला हा परमार्थ बावीसाव्या वर्षी जगावर राज्य केलं, समाप्त केला आणि जगाच्या हृदयावर पकड टाकली, जगाचं प्रेम मिळवलंय. हे जगणे.